हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. श्री स्वामी समर्थ हे नाव जरी उच्चारलं तरी अनेक प्रकारे मनात एक विश्वास निर्माण होतो, अशक्यही शक्य करतील स्वामी. तर हजारो भाविकांची श्रद्धा आहे. स्वामींवरील श्रद्धा, स्वामींवरील विश्वास आणि स्वामींनी दिलेले अनुभव यामुळे कोट्यावधी भाविक स्वामींचे नियमितपणे सेवा, उपासना, नामस्मरण आणि पूजन करत असतात. अक्कलकोटला जाऊन नित्यनियमाने दर्शन घेणारे सुद्धा अनेक भाविक आहेत. याशिवाय अचानक एखाद्या वाहनावर आपण रस्त्यावरनं जाताना श्री स्वामी समर्थ असं लिहिलेलं दिसतं किंवा मोबाईल तुम्ही स्क्रोल करत असताना अचानक स्वामींचं चित्र हे समोर येतं किंवा स्वामींचा संदेश दिसतो. आपण एखाद्या महत्त्वाच्या निर्णयाच्या वाटेवर असताना मन अस्वस्थ असेल किंवा काळजीने भरलेलं असेल तर त्याच वेळेला अचानकपणे गाडीच्या मागे किंवा भिंतीवरती आपल्याला महाराजांचा फोटो किंवा श्री स्वामी समर्थ हे शब्द ठळक समोर येतात किंवा महाराजांचा भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे हा संदेश दिसतो आणि मनामध्ये एक अनोखी शांतता उमटते. अनेक भक्त हे अनुभव वारंवार घेत असतात. अगदी मला सुद्धा त्याचा खूपदा असा अनुभव आलेला आहे आणि तुम्हाला सुद्धा असा अनुभव कधी ना कधी हा आलेला असेलच. स्वामी भक्त म्हणतात जेव्हा ते खूप दुःखी असतात तेव्हा स्वामी त्यांना अचानक कुठे ना कुठे दर्शन देतात. असे अनुभव अनेक भक्तांनी घेतलेले आहेत. पण प्रश्न असा आहे की हा केवळ योगायोग आहे की कोणता संकेत? आध्यात्मिकदृष्ट्या विचार केल्यास याला केवळ योगायोग म्हणणं हे योग्य नाही, कारण भक्ती आणि श्रद्धेच्या प्रवाहामध्ये स्वामींचा फोटो किंवा त्यांचा संदेश हे अनेकदा आपल्याला मार्गदर्शन करायलाच दिसत असतात. आणि म्हणूनच आजच्या या व्हिडिओमध्ये आपण हेच पाहणार आहोत की स्वामींचा फोटो अचानकपणे दिसणं किंवा त्यांचा एखादा संदेश आपल्या नजरेसमोर येणं हा संकेत असतो की निव्वळ योगायोग असतो. तर यासाठी व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर आपली स्थिती आणि स्वामींचा संकेत जेव्हा आपले मन गोंधळात असेल, संकटात असेल आणि एखाद्या उत्तराच्या आपण शोधात असू तेव्हा आपले अंतर्मन स्वामींकडे मदतीसाठी पुकार करत असतो. तर अशा वेळेला अचानक त्यांचा फोटो आपल्याला दिसणं ही एक दैवी वेळ असते. तो म्हणजे तो फोटो म्हणजे एक प्रकारचं आश्वासन असतं की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे आणि मी तुझ्या सोबत आहेस, तर घाबरू नको. हा क्षण खूप सूक्ष्म असतो, पण यामध्ये खूप मोठे आध्यात्मिक सामर्थ्य असतं. नामस्मरणाचे सामर्थ्य आपण स्वामींचे नामस्मरण करत असताना ते आपल्यामध्ये जागृत होतात आणि म्हणूनच एखाद्या क्षणी जर आपण त्यांचं नाव घेऊन विचार करत असू आणि त्या क्षणाला जर अचानकपणे आपल्याला महाराजांचा फोटो दिसला किंवा त्यांचा संदेश दिसला तर त्या विचाराचे उत्तर असू शकते. स्वामींच्या कृपेसाठी पात्र असण्याची नितांत गरज असते. स्वामी प्रत्येक क्षणी त्यांच्या भक्तांकडे लक्ष ठेवून असतात आणि आपल्याकडूनही स्वामींचे नामस्मरण, सेवा, निस्वार्थ भाव आणि समर्पण हवे असते. जेव्हा या चार गोष्टी निर्माण होतात तेव्हा स्वामी स्वतःहून मार्गदर्शन करतात आणि त्यांचा फोटो अचानक दर्शन हे त्यांच्या कृपेचे लहानसं रूप असतं. स्वामींचा फोटो दिसणं ही परीक्षा की कृपा. अचानक कधी कधी स्वामींचा फोटो संकटाच्या वेळी दिसतो. काही वेळेस लोक विचारतात की हे संकटाचे संकेत आहेत का? तर स्वामींचा आपल्या समोर आलेला फोटो हा संकटा संकटाची जाणीव करून देण्यासाठी नाही, तर संकटामध्ये दिलासा देण्यासाठी समोर आलेला असतो. त्या क्षणी आपल्याला मनोधैर्याची गरज असते आणि स्वामींचे दर्शन आपल्याला आधार देतं. अनेक भक्तांचे अनुभव अनेक भक्तांच्या जीवनामध्ये हे आलेले आहेत. तर बघा, जेव्हा त्यांनी कोणत्याही मार्गदर्शनाशिवाय अचानकपणे मोठा निर्णय घ्यायचा ठरवला तेव्हा अचानक त्यांना स्वामींचं दर्शन झालं आणि त्यांचं मन स्थिर झालं. काही जणांना मोबाईलमध्ये, गाडीवर, अगदी स्वप्नातही स्वामींचं दर्शन होतं. हे सर्व संकेत स्वामी मला पाहतात, ऐकतात आणि योग्य वेळेला उत्तरही देतात. संकल्प शक्तीचा परिणाम कधी कधी आपण स्वामींच्या आठवणीमध्ये एवढे रममाण होतो की कधी कधी आपल्याला आपल्या मनाची ऊर्जा स्वतःच स्वामींच्या प्रतिमेला खेचून आणते. तर ही सर्व श्रद्धेची ताकद असते आणि त्यामुळे स्वामींना सतत अंतर्मनातून हाक देणारा भक्त त्यांना प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षपणे पाहतोच. विश्वासाचे बळ कोणत्याही भक्तासाठी त्यांचे गुरु किंवा आराध्य दैवत त्यांच्या जीवनाचे केंद्रबिंदू असतात. अशा वेळेला अडचणीमध्ये, गोंधळामध्ये, भीतीमध्ये असताना जर स्वामींचे अचानक दर्शन झाले तर ते भक्त हा एक स्वामींचा संदेश म्हणून घेतात. चिंतनासाठी स्मरण स्वामी समर्थ म्हणतात, चिंता नको, चिंतन करा. पण अनेकदा आपण जीवनामध्ये इतके गुंतून जातो की स्वामींचं स्मरण आपण विसरतो. अशा वेळेला अचानकपणे दिसणारा स्वामींचा फोटो म्हणजे एक जागृत करण्याचा संदेश असतो की माझे तू नामस्मरण कर. अचानकपणे दिसणारा फोटो हा भेट असतो की संदेश. महाराज हे सतत भक्तांच्या संपर्कात असतात, तर त्यांच्या कृपादृष्टीने ते कोणत्याही रूपामध्ये ते भक्तांना भेटायला येतात, भक्तांना दर्शन देतात. कधी कधी एखाद्या वृद्धाच्या रूपात, तर कधी एखाद्याच्या गाडीवरच्या फोटोमध्ये, तर कधी एखाद्याच्या विचारामध्ये. स्वामी कधीच प्रकट किंवा गुप्त रूपामध्ये नाही, तर संदेश रूपामध्ये सुद्धा भक्तांना भेट देत असतात. स्वामींची कृपादृष्टी आणि आश्वासन, स्वामींचा फोटो दिसणं ही केवळ नजरभेट नाही, तर ते तुमच्यावर कृपा करत आहेत याचा संकेत असतो. कधी कधी आपल्यावरती स्वतःवर आपल्याला विश्वास राहत नाही, असं वाटतं की आपण चुकीच्या मार्गावर चाललो आहोत, तर तेव्हा अचानक मिळणारे स्वामींचे दर्शन म्हणजे एक आश्वासनच असतं की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. बऱ्याचदा असं वाटतं की हे सगळे फक्त आपल्या मनाचे खेळ आहेत, पण अनुभवी भक्त सांगतात की ज्या वेळेला सर्व मार्ग बंद होतात, आपण संकटात असतो, त्यावेळेस असे संकेत अगदी सहज मिळतात.
त्यामागे कोणताही योगायोग नसून स्वामींच्या कृपेची एक थेट साक्ष असते. आणि जर या संकेतांना आपण योग्य प्रकारे समजून घेतलं आणि दररोज नामस्मरण चालू ठेवलं तर स्वामींच्या उपस्थितीचा अनुभव हा सातत्याने येऊ लागतो. स्वामींचा अचानकपणे फोटो दिसणं, संदेश दिसणं हा केवळ अचानकपणे झालेला योगायोग नाही, तर भक्तांच्या भक्तीचा प्रतिसाद असतो. तर तो फोटो, ते शब्द, ते चित्र हे आपल्याला सतत जागृत ठेवण्यासाठी आहेत. महाराज हे केवळ आपल्या घरात किंवा मंदिरात नसतात, तर ते आपल्या अंतःकरणात सुद्धा असतात. जर तुम्हालाही असे सतत अनुभव येत असतील तर समजून जा की स्वामी तुमच्या सोबत आहेत, तुम्ही एकटे नाही आहात. कोणत्याही संकटात, अडचणीत, गोंधळात ते नेहमी तुमच्या सोबत आहेत. आणि जेव्हा अचानकपणे असे स्वामींचे दर्शन होते तेव्हा त्याकडे दुर्लक्ष करू नका, त्याचे अगदी आनंदाने स्वागत करा आणि त्याबद्दल धन्यवाद सुद्धा व्यक्त करायला विसरू नका. आणि त्या क्षणाला पवित्र मानून अधिकाधिक नामस्मरण करा. स्वामींचे मार्गदर्शन हे अशाच उत्तरातून आपल्यापर्यंत पोहोचत असतं. कधी संकटाच्या वेळी, कधी निर्णयाच्या वेळी, कधी अंधारात असताना स्वामी आपल्याला दर्शन देतात, कारण ते आपल्याला अडचणीतनं बाहेर काढण्यासाठी अगदी सतत सज्ज असतात. आणि यासाठी मन शांत ठेवा, त्यांच्यावरती पूर्ण विश्वास ठेवा आणि स्वामी समर्थ हे नाम तुम्ही सतत अंतःकरणामध्ये घेत राहा, कारण स्वामींचे दर्शन हे केवळ संकटातच नव्हे तर सदैव आपल्या सोबत असल्यामुळे हे संकेत आहेत. तर चला, अतिशय छोट्याशा माहितीसह आजचा हा व्हिडिओ मी इथे एंड करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.